Ravindra Waikar यांच्या jogeshwari मधल्या घरावरती आणि कार्यालयावरही ईडीने धाड टाकलेली आहे. ईडीच्या दहा ते बारा अधिकाऱ्यांकडून झाडाझडती सुरू आहे. सकाळी साधारण ते साडेआठच्या सुमारास ईडीचं पथक वायकर यांच्या घरी पोहोचलं. वायकरांशी संबंधित सात ठिकाणांवरती ईडीची छापेमारी सुरू आहे. यामध्ये त्यांच्या भागीदारांच्या घरांचाही समावेश आहे. jogeshwari भूखंड घोटाळ्या प्रकरणी ईडीकडून ही धाड टाकण्यात आली असल्याचं कळतंय. या धाडीत ईडीच्या हाती काही महत्त्वाचे पुरावे लागल्याचंही कळतंय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय गडदे यांनी, बघूयात. तर ईडीच्या हाती महत्त्वाचे पुरावे आढळलेले आहेत. सूत्रांकडून ही मोठी माहिती आता समोर येते आहे. jogeshwari भूखंड प्रकरणी आता ईडीकडून ही छापेमारी केली जाते आहे. रवींद्र वायकर यांच्या घरावरती ईडीने धाड टाकलेली आहे. ठाकरे गटाचा आणखी एक शिलेदार आता ईडीच्या रडारवर असल्याचं आपण बघतोय.
शिवसेना ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांच्या jogeshwari पूर्वेकडील जे निवासस्थान आहे या निवासस्थानावर ईडीकडून छापेमारी करण्यात आली आहे. सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास ही छापेमारी करण्यात आली आहे. इमारत आहे ज्या ठिकाणी रवींद्र वायकर आमदार जे आहेत ते सोळाव्या मजल्यावर राहतात. सोळाशे एक आणि सोळाशे दोन असे हे दोन एकत्रित या सदनिकांमध्ये रवींद्र वायकर यांचं जे निवासस्थान आहे त्या ठिकाणी ते राहतात आणि आज सकाळीच या ठिकाणी ईडीकडून छापेमारी करण्यात आलेली आहे. पालिकेच्या अधिकाऱ्यांना अंधारात ठेवून ही परवानगी घेतल्याचा आरोप भाजपा नेते किरीट सोमय्या यांच्याकडून करण्यात आला होता आणि यानंतर हे प्रकरण जेव्हा न्यायालयात गेलं त्यानंतर ह्या प्रकरणाला स्थगिती देण्यात आली होती आणि या प्रकरणामध्ये कुठेतरी मनी लॉन्ड्रिंग झाल्याचा आरोप देखील भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी केला होता. पक्षप्रमुख जे उद्धव ठाकरे आहेत यांना देखील या ठिकाणी एक मोठा धक्का मानला जातो, कारण सुरुवातीपासूनच रवींद्र वायकर आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये जे काही व्यवहार आहेत, आर्थिक संबंध आहेत, हे किरीट सोमय्यांकडून वारंवार याचा उल्लेख केला जात होता आणि त्यानंतर ही छापेमारी आज होत आहे. यामुळे या ईडीच्या छापेमारीमध्ये जे काही दिवसभरामध्ये अधिकाऱ्यांना जे काही कागदपत्र मिळतील त्या कागदपत्रानुसार या ठिकाणी नेमकं काय पुढील ईडीकडून कारवाई होईल हे पाहणे देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन राकेश समी, Sanjay Gadde, Saam T V news, Mumbai.
तर jogeshwari भूखंड घोटाळा नेमका काय आहे आपण ते देखील सविस्तर जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मुंबई महापालिकेच्या जागेवर पंचतारांकित हॉटेलचं बांधकाम केल्याचा आरोप आहे. मुंबई महापालिकेच्या क्रीडांगण आणि बागेच्या जागेवरती बांधकाम करण्यात आलेलं आहे. महापालिकेच्या जागेवर बांधण्यात आलेल्या हॉटेलची किंमत पाचशे कोटी असल्याचा दावा केला जातोय. मातोश्री स्पोर्ट्स आणि सुप्रीमो बँक्वेटच्या नावे शेकडो कोटींच्या घोटाळ्याचा आरोप आहे.
दरम्यान या प्रकरणासंबंधात मुख्यमंत्री शिंदे यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली. ed Maharashtra सरकारच्या हातात आहे का असा सवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विचारला. कर नाही त्याला डर कशाला असंही ते म्हणाले. तर कुठल्याही प्रकारच्या सूड भावनेनं आमचं सरकार काम करणार नाही अशी हमी सुद्धा त्यांनी दिली.
ed आमचा Maharashtra सरकारच्या हातात आहे का? आणि ed जे आहे, आणि जर समजा ज्यांच्याकडे काही म-, चूक नसेल, कर नाही त्याला डर कशाला असली पाहिजे? की कोविडमध्ये काय भ्रष्टाचार केलेला आहे, कोविडमध्ये किती पैसे खाल्लेले आहेत, डेड बॉडी बॅगमध्ये पैसे खाल्ले, खिचडी तीनशे ग्रामची शंभर ग्रॅम केली, ब-, त्या ऑक्सिजन प्लांटमध्ये पैसे खाल्ले, हे सगळं रेकॉर्डवर आहे. मग आम्ही त्यांना काय म्हणायचं? कपनचोर म्हणायचं का खिचडी चोर म्हणायचं? मी अगोदर पण म्हटलं.